Amethi Lok Sabha निवडणुकीत काँग्रेसचा पारंपरिक गड अशी अमेठीची ओळख. याच अमेठीत congress नेते Rahul Gandhi 2004 पासून निवडणूक लढवत आहेत. पण गेल्या 25 वर्षात पहिल्यांदाच राहुल गांधींनी Amethi सोडण्याचा निर्णय घेतला. Rahul Gandhi Raebareli हा काँग्रेसचा दुसरा गड असलेल्या मतदारसंघातून लढणार आहेत. पण इतकी वर्ष अमेठीतून लढणाऱ्या राहुल गांधींनी Amethi का सोडली? congress पक्षासाठी Amethi ही भळभळती जखम का बनली? Amethi काँग्रेसच्या हातून कायमची निसटली आहे का? जाणून घेऊयात या व्हिडिओतून. साल 2004, 34 वर्षांचे Rahul Gandhi अमेठीतून पहिल्यांदा लोकसभा निवडणुकीत उतरले. तेव्हापासून 2014 पर्यंत Rahul Gandhi सलग 3 वेळा लोकसभेवर निवडून आले. पण 2019 मध्ये काँग्रेसच्या अमेठीतल्या वर्चस्वाला मोठा सुरुंग लागला. भाजपच्या स्मृती इराणींनी Amethi जिंकली. गांधी घराण्याचा गड कोसळला. पण राहुल गांधींनी बॅकअप म्हणून वायनाडमधूनही निवडणूक लढली आणि तिथून ते खासदार झाले होते. यंदाच्या निवडणुकीत राहुल गांधींनी वायनाडलाच पहिली पसंती दिली. अखेरच्या क्षणापर्यंत ते अमेठीतून निवडणूक लढणार की नाही याचा निर्णय होत नव्हता. अखेर काँग्रेसनं आपला दुसरा गड यावेळी राहुल गांधींच्या ताब्यात दिलाय, तो म्हणजेच Raebareli. Rahul Gandhi यंदा वायनाड आणि रायबरेलीतून लढतील. पण आता काँग्रेसच्या हातून Amethi कायमची निसटली आहे का? 2019 मध्ये स्मृती इराणी आणि Rahul Gandhi यांच्यात अमेठीत चुरशीची लढत झाली. इराणींना 4,68,000 मतं मिळाली तर Rahul Gandhi यांना 4,13,000. अवघ्या 55,000 मतांनी Rahul Gandhi हरले. पण गेल्या 5 वर्षात स्मृती इराणींनी अमेठीवर चांगलंच वर्चस्व मिळवलंय. यंदाच्या निवडणुकीआधी त्या मतदारसंघात चांगल्याच सक्रिय झाल्या. त्यामुळे Rahul Gandhi यांनी अमेठीतून लढण्याची रिस्क घेतली नाहीये. 1967 साली बनलेल्या या मतदारसंघात आजवर गांधी घराण्यातल्या दिग्गजांनी निवडणूक लढवली आहे. अगदी राजीव गांधींपासून ते संजय गांधी, सोनिया गांधी याही या मतदारसंघातून खासदार झाल्या. राजीव गांधी तर 4 वेळा इथून निवडून आले. त्यामुळे Amethi आणि गांधी घराण्याचं एक खास नातं बनलं होतं. पण आज तीच Amethi गांधी घराण्यासाठी भळभळती जखम ठरते आहे. 2014 पासून भाजपचं वाढतं वर्चस्व, स्मृती इराणींचा मतदारसंघातला दबदबा यामुळे Amethi आता गांधी घराण्यापासून दूर गेली आहे. पण तरीही यंदा राहुल गांधींनी अमेठीतून लढायला हवं होतं का? तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.